नमस्कार, आजच्या या वारी सोहळ्यामध्ये आपण रिंगण सोहळा काय असतो वारीमध्ये हा पाहणार आहोत. तर हरिभक्तीचा गजर करत ज्ञानोबा माऊली तुकाराम असा अभंग म्हणत म्हणत गजर करत चालत असतात वारकरी. चालताना कधी त्यांचे अंग दुखत नाही, कधी पाय दुखत नाही. अखंड मुखातून रामकृष्ण हरीचा गजर सुरू असतो. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील वैभवशाली सांस्कृतिक सर्वात मोठी परंपरा आहे. आपण अनेक उत्सव पाहतो. अनेक उत्सवामध्ये नवरात्री उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, दिवाळीचा उत्सव असेल, मात्र पंढरपूरच्या वारीचं जो काय उत्सव आहे याचं महत्त्व सर्व उत्सवातून यापेक्षा वेगळं आहे. पंढरपूरच्या वारीमध्ये महाराष्ट्रातील सर्व स्तरातून, सर्व भागातून, सर्व जाती धर्माचे लोक या सांस्कृतिक उत्सवामध्ये सहभागी होत असतात. मला वाटतं पंढरपूरच्या वारीसारखा दुसरा उत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. या उत्सव सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील प्रचंड लोकांचा सहभाग झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हा उत्सव जो आहे तो खूप वेगवेगळ्या अर्थाने महत्त्वाचा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी नांगराच्या मागे जी लोकं होती त्यांच्या हातामध्ये तलवार दिली आणि वारकरी साधू संतांनी नांगराच्या मागे असणाऱ्या सर्वसामान्य बहुजन शेतकऱ्यांच्या हातामध्ये टाळ आणि मृदंग दिलं. त्यांना बोलतं केलं, त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय आहे हे शिकवलं. वारीमध्ये असणारा हा जो रिंगण सोहळा आहे खूप वैशिष्ट्याने वेगळा आहे. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी वारीतील प्रत्येक वारकरी मोठ्या आतुरतेने वाट बघत असतो. या वारी सोहळ्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील यांच्या पालख्या असतात आणि त्या पालख्यांबरोबरच त्यांचे मानाचे अश्वसुद्धा आपल्याला पाहावयास मिळतात. या रिंगणाला सुद्धा ऐतिहासिक अशी परंपरा आहे. त्याला आध्यात्मिक धार्मिक परंपरा नाही, तर या रिंगण सोहळ्याला लष्करी परंपरा आहे. या रिंगण सोहळ्याला मराठ्यांची परंपरेचा इतिहास लाभलेला आपल्याला पाहायला मिळतो. पूर्वी ज्यावेळी वारी सुरू होती तेव्हा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये परकीयांचे राज्य सुरू होते. इथल्या बऱ्याच भागावरती परकीयांची सत्ता होती. मात्र परकीयांचे राज्य असूनसुद्धा वारीमध्ये खंड पडत नव्हता, कारण त्यावेळी मराठा लष्कराने पुरवलेले संरक्षण वारीला पूर्ण होईपर्यंत त्यांची पूर्ण जबाबदारी ही छत्रपतींच्या घराण्याकडे असायची.
असं म्हटलं जातं की हा जो रिंगण सोहळा आहे, हा रिंगण सोहळा तर वेळ वाचवण्यासाठी म्हणजेच पूर्वी काय व्हायचं की परमिशन घ्याव्या लागायच्या एका भागातून दुसऱ्या भागामध्ये जाण्यासाठी, म्हणून मधला काळ काय करायचं तर हा जो रिंगण सोहळा होता, हा रिंगण सोहळा हा खूप उत्सुकतेने सुरू व्हायचा. या रिंगण सोहळ्यामध्ये उभे रिंगण आणि गोल रिंगण असे दोन प्रकार असतात. उभ्या रिंगणामध्ये जागा कमी असल्याकारणाने रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे काही वारकरी असतील, टाळकरी असतील, मृदंगकरी असतील उभे राहतात. पालखी ठेवली जाते आणि ह्या पालखीला दोन्ही अश्व मिळून रिंगण पूर्ण करत असतात. हा जो प्रकार आहे हा याला बरोबर उभे रिंगण असं म्हटलं जातं. त्याचबरोबर गोल रिंगण हा जो प्रकार आहे वारीमधला हा अत्यंत देखणा प्रकार असतो. गोल रिंगणामध्ये पालखी सोहळा पार पडत असताना रिंगणाची जी जागा असेल त्या जागेवरती सुरुवातीला पालखी लावण्यात येते. तिथे पालखी पोचल्यानंतर पालखीतील चोपदार रिंगण लावण्याचे काम हातात घेतात. प्रत्येक दिंडीला एक चोपदार असतो. या रिंगणामध्ये मध्यभागी पालखी लावतात. पालखीच्या बाजूला ध्वजधारी मंडळी असतात, त्यांच्या बाजूला दिंड्या असतात. त्यांच्यानंतरनी रिंगणासाठी ट्रॅक सोडला जातो आणि हे सगळं वर्तुळाकार पद्धतीने करण्यात येत असते. ट्रॅकच्या बाहेर राहिलेल्या दिंड्या असतात व बघायला आलेले भाविकसुद्धा असतात. रिंगण लावणे हे कौशल्याचे काम असते. चोपदार आणि वारकरी मिळून हा सर्व सोहळा पार पाडण्यासाठी कष्ट घेत असतात. आता जो मोकळा ट्रॅक असतो त्यामधून सुरुवातीला तुळशी वृंदावन असलेल्या महिला धावतात. त्यानंतरनी ध्वज हातात असणारे ध्वजकरी धावतात. त्यानंतरनी वीणा घेतलेले वारकरी सर्वजण एकामागून एक असे वेगवेगळ्या पद्धतीने पळत पळत धावतात. त्यानंतरनी जे काय गोल रिंगण असते, या गोल रिंगणाचे जे मुख्य वैशिष्ट्य असते ते म्हणजे एक रिकामा अश्व आणि दुसरा जो असतो तो स्वार असणारा अश्व. या अश्वांच्या दौडीमध्ये सुरुवातीला चोपदार जो असतात तो रिकाम्या अश्वाला पूर्ण ट्रॅक फिरून दाखवतात. त्यानंतरनी मोकळा अश्व आणि स्वार असलेला अश्व यांची दौड सुरू होते. यांच्या तीन फेऱ्या होतात. त्यानंतरनी फेऱ्या होत असताना दिंडीतले वारकरी, बघायला आलेले भाविक माऊली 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 असा जोराचा जल्लोष करत असतात. त्याचबरोबरनी रिंगण पूर्ण झाल्यानंतरनी जे काय अश्व धावलेले असतात अश्वांच्या जे त्या ठिकाणी पायाची धूळ असते ती पायाची धूळ कपाळाला लावण्यासाठी सर्व दिंडीतल्या वारकऱ्यांची एकच अशी झुंबड उडलेली असते आणि या पद्धतीने हा रिंगण सोहळा पार पडत असतो.